रोमांचक सामन्यात टीम इंडियाने श्रीलंकेच्या तोंडाचा घास हिसकावला. सुपर ओव्हरमध्ये पहिल्या चेंडूवर विजय. नेमकं काय घडलं याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे संयुक्त राष्ट्र महासभेत म्हणजेच U N G A मध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या भाषणानंतर भारताने कडक शब्दात प्रत्युत्तर दिलं असून लाज शिल्लक नाही, पाकिस्तान दहशतवाद्यांना आश्रय देतो अशा कडक शब्दात प्रत्युत्तर दिलंय. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. अतिवृष्टीमुळे निवडणूक क्रमात बदलाची शक्यता, जिल्हा परिषद निवडणुकीवर संशय, त्यामुळे अपेक्षित क्रम बदलला जाणार का याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये जाणून घेऊ. त्यानंतर लडाखला पूर्ण राज्याच्या मागणीसाठी उपोषण करणाऱ्या Sonam Wangchuk यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक, थेट राजस्थानच्या जोधपूर जेलला रवानगी. आजच्या चौथ्या बातमीमध्ये मराठवाड्यात पुन्हा पावसाचा धुमाकूळ, नांदेडमध्ये ढगफुटी दृश्य, पाऊस, हिंगोलीत शेतात गुडघाभर पाणी, लातूरलाही झोडपलं, अनेक शाळांना सुट्टी. बुलेटिनच्या पाचव्या बातमीत जाणून घेऊ. अखेर शेवटी जाणूया बारा सप्टेंबर रोजी रिलीज झालेला Dashavatar या सिनेमाने सलग दोन आठवडे जबरदस्त कमाई केल्यानंतर आतापर्यंत किती गल्ला जमवला आहे बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Asia Cup दोन हजार पंचवीसच्या सुपर चारच्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने श्रीलंकेवर एका रोमांचक सुपर ओव्हरमधील विजयासह आपली अपराजित घोडदौड कायम ठेवली. शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी झालेल्या या सामन्यात श्रीलंकेचा स्टार फलंदाज पथुम निसांकाने एकशे सात धावा, अठ्ठावन्न चेंडू, सात चौकार, सहा षटकार शानदार शतक ठोकत संघाला दोनशे दोन धावांपर्यंत नेलं. मात्र भारतीय गोलंदाजांनी शिस्तबद्ध खेळी करत सामना बरोबरीत आणला, ज्यामुळे सामना सुपर ओव्हरमध्ये गेला. सुपर ओव्हरमधील अर्शदीप सिंगने श्रीलंकेचा डाव चांगलाच आटोपला. पहिल्या चेंडूवर त्याने कुसुप पेरेरला रिंकू सिंगच्या हवेत झेलबाद केलं, तर पुढच्या चेंडूमध्ये दासून शनाका आणि कामेंदू मॅडिसन यांनी माघारी धाडत श्रीलंकेची धावसंख्या फक्त दोन वर रोखली. प्रत्युत्तरात कर्णधार सूर्यकुमार यादवने पहिल्या चेंडूवर तीन धावा काढत भारताला विजय मिळवून दिला, जो आशिया कपमधील हा पहिला सुपर ओव्हर सामना ठरला. दुसऱ्या बातमीत जाणूया Shehbaz Sharif यांच्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल आणि भारताच्या तीव्र प्रत्युत्तराबद्दल. संयुक्त राष्ट्र महासभेच्या म्हणजेच U N G एच्या ऐंशीव्या सत्रात भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. शुक्रवारी पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif यांनी आपल्या भाषणात काश्मीर मुद्द्यावरून भारतावर टीका केली आणि ऑपरेशन सिंदूर दरम्यान सात भारतीय लढाकू विमाने पाडल्याचा दावा केला. यावर भारताने कडक प्रत्युत्तर दिले असून संयुक्त राष्ट्रातील भारतीय प्रतिनिधी Petal Gahlot यांनी शरीफ यांचे खंडन केले.
गहलोत यांनी म्हटले की पाकिस्तानकडे लाज शिल्लक नाही. जो देश दहशतवाद्यांना आश्रय देतो त्याने ओसामा बिन लादेनलाही दहा वर्षे लपवून ठेवले होते. गहलोत यांनी पुढे म्हटले की पाकिस्तान दहशतवाद्यांचा महिमा मंडन करतो आणि तथ्यांची तोडमोड करतो. पहलगाम हल्ल्याचा बदला म्हणून आम्ही कारवाई केली, पण दहा मे रोजी पाकिस्तानने शत्रुत्व थांबवण्याची विनंती केली. या प्रकरणाने आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चा सुरू झाली असून दोन्ही देशांमधील संबंध आणखी तणावपूर्ण झाले आहेत. दरम्यान जागतिक समुदायाकडून या वादावर शांततेच्या मार्गाने तोडगा काढण्याचे आवाहन केले जात आहे. पुढच्या बातमीत जाणूया अतिवृष्टीमुळे निवडणूक क्रमात बदलाची शक्यतेबद्दल आजच्या तिसऱ्या बातमीमध्ये. राज्यात सध्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे ग्रामीण भागात मोठी हानी झाली असून त्याचा परिणाम निवडणूक कार्यक्रमावर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मूळ योजनानुसार जिल्हा परिषद निवडणुका डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होणार होत्या, परंतु मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना झालेल्या पिकांच्या नुकसानीमुळे ही निवडणूक घेणे संयुक्तिक ठरेल की नाही याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. बळीराजावर कर्जाचा डोंगर असताना ग्रामीण भागातील परिस्थिती चिंताजनक बनली आहे. राज्य निवडणूक आयोगाने या परिस्थितीचा विचार करत अपघातकाळी नगरपालिका निवडणुका प्रथम घेण्याची तयारी सुरू केली आहे. यामुळे नेहमीच्या निवडणूक क्रमात म्हणजेच जिल्हा परिषद नंतर नगरपालिका व शेवटी महानगरपालिका यात बदल होण्याची शक्यता वाढली आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपासून चौदा पूर्णांक एकाहत्तर लाख नवीन मतदारांची नोंद झाली आहे, ज्यामुळे निवडणूक प्रक्रिया अधिक व्यापक बनली आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाला परिस्थितीनुसार निर्णय घ्यावा लागणार असून राजकीय वर्तुळात याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आता पुढच्या बातमीत जाणूया Sonam Wangchuk यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक झाली आहे, त्याबद्दल आजच्या चौथ्या बातमीमध्ये. लडाखी सामाजिक कार्यकर्ते Sonam Wangchuk यांना शुक्रवारी दुपारी त्यांच्या उल्लॅक टोपो या गावी पोलिसांनी अटक केली. वांगचुक पत्रकार परिषद घेत भूमिका मांडणार इतक्यातच त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली. Sonam Wangchuk यांच्या अटकेवर राजकीय पक्षांनी सडकून टीका केली आहे. पूर्ण राज्याच्या मागणीसाठी लडाखमधील विद्यार्थी रस्त्यावर उतरले असून त्यांनी संतापात भाजप कार्यालय पेटवून दिलं होतं. गेल्या तीन दिवसांपासून इंटरनेट सुद्धा बंद आहे.
बेरोजगारीमुळे विद्यार्थ्यांचा उद्रेक सर्वाधिक झाला आहे. दरम्यान Sonam Wangchuk यांना विमानाने नेण्यात आले आणि राजस्थानमधील जोधपूर मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आले आहे. Wangchuk यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्या अंतर्गत म्हणजेच एन एस ए अंतर्गत आरोप ठेवण्यात आले आहेत, ज्यामुळे जामीन विना दीर्घकाळ ताब्यात ठेवता येते. सरकारने चोवीस सप्टेंबर रोजी लेहमध्ये झालेल्या हिंसाचारासाठी Wangchuk यांना जबाबदार धरले आहे, ज्यामध्ये चार तरुणांचा मृत्यू झाला होता आणि चाळीस पोलिसांसह ऐंशी लोक जखमी झाले होते. आता पाचव्या बातमीमध्ये जाणूया मराठवाड्यात पुन्हा पावसाच्या धुमाकूळबद्दल. मराठवाड्यासह राज्यातील अनेक ठिकाणी पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मध्यरात्रीपासून नांदेड, बीड, हिंगोली, लातूर, धाराशिव, परभणी, गोंदिया, सोलापूरसह अनेक जिल्ह्यात पावसाने थैमान घातले असून नदी नाल्यांचा प्रवाह प्रचंड वाढला आहे. अनेक धरणांचे दरवाजे उघडण्यात आले असून काही ठिकाणी सकल भाग जलमय झाले आहेत. शहरांमध्ये वाहतुकीला अडथळा, घरात पाणी, विजेचा लपंडाव सुरू असतानाच ग्रामीण भागात शेतकऱ्यांपुढे नवे संकट उभं ठाकलं आहे. कापणीच्या टप्प्यात असलेले सोयाबीन आणि धान पिके या पावसामुळे सडण्याच्या मार्गावर आहे. धाराशिव, बीड आणि गोंदियात पिकांचे मोठे नुकसान झाले असून लातूर आणि माजलगाव धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. नांदेडसह अनेक जिल्ह्यांमध्ये शाळा, कॉलेजांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अखेर शेवटच्या बातमीमध्ये जाणूया Dashavatar या मराठी चित्रपटाच्या बॉक्स ऑफिस कलेक्शन बद्दल. सुबोध खानोलकर दिग्दर्शित Dashavatar या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर जोरदार कमाई केली आहे. बारा सप्टेंबर रोजी रिलीज झालेला सिनेमा कमाईच्या बाबतीत अक्षरशः धुमाकूळ घालतो आहे. केवळ मराठी माणसानेच नव्हे तर अमराठी प्रेक्षकांनीही दशावतारचे कौतुक केले आहे. बॉक्स ऑफिसवर यशस्वी घोडदौड करणाऱ्या या सिनेमाने रिलीज नंतर पंधराव्या दिवशी म्हणजेच तिसऱ्या शुक्रवारी मात्र आतापर्यंतची सर्वात कमी कमाई केली आहे. एकूण पंधरा दिवसात दशावतारने अठरा पूर्णांक त्र्याहत्तर कोटींचा गल्ला कमावला असून महिना अखेरीस वीस कोटी रुपयांचा टप्पा गाठता येईल अशी अपेक्षा निर्मात्यांना आहे. या आकड्यात शनिवार रविवार वाढ होईल का हे पाहणे महत्वाचे ठरेल. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.